नमस्कार, रेशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण कोथिंबिरीमध्ये पोहे घालून अशी एक मस्त खुसखुशीत रेसिपी बनवणार आहोत की घरातील सगळ्यांना अगदी नक्कीच आवडेल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथे कोथिंबिरीची एक मीडियम साईजची जुडी घेतलेली आहे. तर सर्वात आधी या कोथिंबिरीची मुळं कापून टाकायची, तर देठं नाही, मुळं कापून टाकायची. त्यानंतर ही कोथिंबीर निवडून घ्यायची. तर इथे मी कोवळ्या देठांसहित कोथिंबीर घेतलेली आहे. यानंतर आता कोथिंबीर आपण स्वच्छ धुवून घेऊयात. तर इथे कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि बघू शकताय धुतल्यानंतर तर कोथिंबीर अजूनच हिरवीगार होते. यानंतर एक चॉपिंग पॅड घ्यायचा आणि ही कोथिंबीर आता चिरून घ्यायची. तर सर्वात आधी कोथिंबीर अशी मधून चिरून घ्यायची व दोन्ही भाग एकत्र करून मग ही कोथिंबीर पुन्हा चिरायला घ्यायची, म्हणजे अगदी सोपी जाते चिरायला. तर हे पहा, तर इथे कोथिंबीर शक्य होईल तितकी बारीक चिरून घ्यायची. तर इथे कोवळ्या देठांसहित कोथिंबीर घेतलेली आहे, कारण याची देठं सुद्धा पौष्टिक असतात. तर इथे आता आपली कोथिंबीर चिरून झालेली आहे. आता यानंतर एका वाटीमध्ये पोहे घेतलेले आहेत. तर हे एक वाटी पोहे घेतलेले आहेत. आता हे आपण मिक्सरला बारीक करून घेऊयात. तर इथे मिक्सरला बारीक केल्यानंतर हे अर्धी वाटी पोह्यांचा चुरा झालेला आहे. आता यानंतर आता त्यानंतर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा इंच आल्याचे तुकडे घालायचे, तसेच चार ते पाच लसूण पाकळ्या, तसेच सात ते आठ कढीपत्त्याची पाने व इथे तीन हिरव्या मिरच्या देठं काढून घेतलेली आहेत. त्यानंतर या मिरच्या अशा थोड्याशा तोडून यामध्ये घालायच्या. त्यानंतर एक छोटा चमचा जिरे घालायचे. आता यावरती झाकण ठेवून पाणी न घालता हे मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं. तर इथे बघू शकता मिक्सरला बारीक वाटून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे एक भांडं म्हणजेच मी मोठा बाऊल घेतलेला आहे व यामध्ये आता एक वाटी बेसन घातलेलं आहे. त्यामध्ये आता अर्धी वाटी हा पोह्यांचा चुरा घालायचा, तसेच चवीपुरते म्हणजे छोटा अर्धा चमचा मीठ घालायचं व ज्या वाटीने बेसन घेतलेलं आहे त्याच वाटीने एक वाटी पाणी घ्यायचं व यामध्ये थोडं थोडं करून मिक्स करायचं. तर पोह्यांचा चुरा पहा अगदी रवाळ केलेला आहे. असेच पोहे आपल्याला इथे बारीक करून घ्यायचं आहे. तर पाणी आपल्याला थोडं थोडं करतच यामध्ये मिक्स करायचं आहे. एकदम घातलं तर यामध्ये गुटळ्या होतील आणि पाण्याचा अंदाजसुद्धा येणार नाही, कारण आपल्याला हे खूप पातळ बनवायचं नाही, अगदी सरसरीत आपल्याला हे बनवायचं आहे. तर इथे बघू शकताय हे मिश्रण तयार झालेलं आहे. अजिबात यामध्ये गुठळ्या नाहीत आणि खूप हे पातळसुद्धा झालेलं नाही. तर हे पहा याच पद्धतीने हे बनवायचं आहे. आता यानंतर गॅसवर एक कढई ठेवायची. कढई थोडी गरम झाली की यामध्ये दीड ते दोन पळी तेल घालायचं. आता तेल थोडं गरम झाले की एक छोटा चमचा जिरे घालायचे.
तसेच एक चमचा तीळसुद्धा घालायचे. तर तीळ यामध्ये चांगले भाजून घ्यायचे. यानंतर मिक्सरला वाटलेलं वाटण यामध्ये घालायचं व या तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं, म्हणजे याचा कच्चेपणा नाहीसा होतो. यानंतर छोटा पाव चमचा हळद घालायची. आता बेसन आहे म्हटल्यावर थोडासा हिंगसुद्धा घालायचा. यानंतर अर्धा चमचा गरम मसाला घालायचा. आता घातलेले सर्व मसाले या तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे, म्हणजे ते अजूनच टेस्टी होतात. गरम मसाला वापरल्यामुळे रेसिपीची चव अजूनच वाढते, म्हणून गरम मसाला आवर्जून वापरावा. यानंतर चिरून ठेवलेली कोथिंबीर यामध्ये घालायची. तर गॅसची फ्लेम आपल्याला इथे बारीकच ठेवायची आहे व कोथिंबीरसुद्धा या तेलामध्ये चांगली परतून घ्यायची, म्हणजे घातलेले सर्व मसाले या कोथिंबीरीमध्ये चांगले मिक्स होतात. आता जशी जशी आपण तेलामध्ये कोथिंबीर परतत राहू तशी ती थोडीशी कमी व्हायला लागते. तर हे पहा, सुरुवातीला जेव्हा क कोथिंबीर कढईमध्ये घातली होती तेव्हा कढई भरलेली होती आणि आता पहा, तर आता इथे ती अगदी निम्मी झालेली आहे, कारण कोथिंबीर शिजायला अजिबात वेळ लागत नाही. तर अजून आपण इथे मीठ नाही घातलेलं, तर यानंतर काय करायचं, चवीपुरते म्हणजे छोटा अर्धा चमचा मीठ घालायचं, कारण बेसनमध्ये सुद्धा आपण मीठ घातलेलं आहे, त्यामुळे इथे मीठ घालताना थोडंसं जपूनच घालायचं व पुन्हा एकदा हे चांगलं परतून घ्यायचं, म्हणजे घातलेलं मीठ यामध्ये चांगलं मिक्स होतं. तर इथे आपण फक्त कोथिंबीरीची पानं घेतलेली नाहीत, तर देठसुद्धा घेतलेले आहेत. त्यामुळे काय करायचं, यावरती झाकण ठेवून एक मिनिटभरासाठी हे चांगलं वाफवून घ्यायचं. तर आता आपण इथे झाकण ठेवलेलं आहे आणि गॅसची फ्लेम बारीकच ठेवायची आहे. तर मिनिटभरानंतरच पाहू शकता याला पाणी सुटलेलं आहे, कारण मिठाचं पाणी होतं. आता यानंतर जे बेसनाचं मिश्रण आपण करून ठेवलेलं होतं ते यामध्ये ओतायचं व हे सुद्धा या कोथिंबीरीमध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता सुरुवातीला हे थोडंसं आपल्याला पातळ वाटेल, म्हणजे थोडंसं सैल वाटेल, पण जसं जसं आपण हे परतवत राहू, म्हणजे जसं जसं हे गरम होईल तसं ते घट्ट होत जातं. तर गॅसची फ्लेम आपल्याला अजिबात वाढवायची नाही आणि शक्यतो यासाठी नॉनस्टिकची कढई किंवा पॅन वापरावा, म्हणजे बेसन कढईला चिकटणार नाही, नाहीतर आपण इथे कोणतंही भांडं वापरू शकतो. तर आता हे पहा, जसं जसं आपण हे परतवत जाऊ तसा याचा गोळा बनत आहे. तर यापूर्वी मी रवा घालून सुद्धा ही रेसिपी बनवली होती, तुम्हा सर्वांना ती खूप आवडली होती, तुमचे खूप रिप्लाय आले मला आणि त्यासाठी मी सर्वांची मनापासून आभारी आहे, अगदी मनापासून धन्यवाद. तर आता हे पहा, आपण इथे बेसन परतवत आहोत. तर हे कधीपर्यंत परतवायचं आहे, जोपर्यंत याचा गोळा बनत नाही. तर इथे बघू शकता आता याचा गोळा तयार झालेला आहे. तर आता यामध्ये आपण बेसन घातलेलं आहे, त्यामुळे एक मिनिटभरासाठी यावरती झाकण ठेवून लो फ्लेमवर हे असंच ठेवून द्यायचं, म्हणजे वाफवून घ्यायचं.
तोपर्यंत आपण दुसरी तयारी करूया. तर एका प्लेटला थोडंसं तेल लावून घ्यायचं. तर अगदी काठाला सुद्धा तेल लावायचं. तर तेलाऐवजी आपण इथे तुपाचा सुद्धा वापर करू शकतो. तर आता एक मिनिटभरानंतर आपण हे झाकण काढून पाहूया. तर हे पहा, हे पीठ छान वाफवलं गेलेलं आहे आणि बघू शकताय किती छान असा याचा गोळा तयार झालेला आहे, कढईला सोडलेला आहे. तर आता काय करायचं, गॅस बंद करायचा. हे जे मिश्रण आहे ते तेल लावलेल्या प्लेटमध्ये काढून घ्यायचं व लगेचच याला थापून घ्यायचं. तर गरम असतानाच ही प्रोसेस करायची आहे, थंड झाल्यावरती नाही करायचं. तर चांगलं असं थापून घ्यायचं. जर उलाटण्याने किंवा या चमच्याने जमत नसेल तर वाटीने सुद्धा आपण हे थापून घेऊ शकतो. अगदी छान असं हे थापलं जातं. आता तुम्हाला याचा अंदाज आलाच असेल की आपण कोणती रेसिपी बनवत आहोत. तर अगदी झटपट बनणारी ही रेसिपी आहे. आपण इथे कोथिंबीर वड्या बनवत आहोत. तर आता पीठ आपलं थापून झालेलं आहे. आता आपण हवं तर हे असंच ठेवू शकतो, पण मी थोडंसं गार्निशिंगसाठी यावरती तीळ घालत आहे. तर असे तीळ सगळीकडे पसरवून घालायचे. हवं तर तिळाऐवजी आपण इथे सुकं खोबरंसुद्धा वापरू शकतो, म्हणजे खोबऱ्याचा किससुद्धा आपण इथे घालू शकतो. तर आता यानंतर चमच्याने किंवा अशा पद्धतीने वाटीने हे थोडंसं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे तीळ या मिश्रणात चांगले चिकटले जातात, म्हणजे चांगले अगदी बसले जातात. तर हे पहा, चांगलं प्रेस करून घ्यायचं. तर आता हे खूप गरम आहे, तर थंड होईपर्यंत हे आपण असंच बाजूला ठेवून देऊयात. तर अगदी पूर्ण थंड झाल्यानंतरच हे पाहायचं. तर बघू शकताय इथे हे पूर्ण थंड झालेलं आहे. आता यानंतर काय करायचं, सुरीने याच्या वड्या पाडून घ्यायच्या. तर ज्या आकारात आपल्याला हव्या आहेत तशा आपण या वड्या पाडून घेऊ शकतो, म्हणजे डायमंड शेप किंवा चौकोनी किंवा अजून काही आकार द्यायचा असेल तर तो आपण इथे देऊ शकतो. तसेच छोट्या मोठ्या आपल्याला जशा हव्या आहेत तशा आपण इथे वड्या कट करून घेऊ शकतो. तर बघू शकता इथे मी वड्या कट करून घेतलेल्या आहेत. आता यातली एक वडी आपण काढून पाहूया आणि काढताना काठाने सुरुवात करायची, म्हणजे सर्व वड्या अगदी व्यवस्थित निघतात. मधूनच एखादी वडी काढायची असं करायचं नाही. तर हे पहा, कडेने काढलं की सर्व वड्या अगदी व्यवस्थित निघतात. तर अगदी छान इथे वड्या तयार झालेल्या आहेत. हे पहा, तर इथे मी मस्त चौकोनी असा आकार दिलेला आहे आणि मीडियम साईजमध्ये कट केलेले आहेत. आणि बघू शकताय तीळसुद्धा यावरती किती छान बसलेले आहेत आणि सर्व वड्या अगदी छान निघालेल्या आहेत. तर इथे सर्व वड्या मी काढून घेतलेल्या आहेत आणि बघू शकताय एकसुद्धा वडी यातली खराब झालेली नाही, म्हणजे तुटलेली नाही. सर्व वड्या अगदी अशा छान निघालेल्या आहेत. आता या वड्या आपण हवं तर असंच खाऊ शकतो, म्हणजे चपाती भाकरीसोबत आपण या वड्या खाऊ शकतो. पण याची टेस्ट अजून वाढवायची असेल, याला कुरकुरीतपणा आणायचा असेल तर या वड्या आपण तळूनसुद्धा घेऊ शकतो.
तर इथे आता आपण शॅलो फ्राय करून घेऊया. तर गॅसवर एक कढई ठेवायची व यामध्ये आता अगदी थोडंसं म्हणजे मी फक्त इथे दोन पळी म्हणजे दोन मोठे चमचे तेल घातलेलं आहे. आता तेल चांगलं तापल्यानंतर या वड्या यामध्ये ठेवायच्या. तर इथे फक्त तेल गरम होईपर्यंत गॅस मोठा ठेवायचा व वड्या तेलात टाकल्यानंतर गॅस लो टू मीडियममध्ये ठेवायचा व वड्यांना पटकन हलवायचं नाही, नाहीतर वड्या तुटतात. व एकाच वेळेस एक बाजू चांगली भाजून घ्यायची व नंतर पलटायची. तर भाजायला काही जास्त वेळ लागत नाही, अगदी दीड ते दोन मिनिटातच एका साईडने भाजून तयार होते. तर बघू शकताय एका साईडने छान अशा भाजलेल्या आहेत या वड्या आपण आता पलटून घेऊयात व दुसऱ्या साईडने सुद्धा अगदी चांगल्या भाजून घ्यायच्या. तर जसं आपल्याला आवडतात, म्हणजे कोणाला खरपूस आवडतं तर कोणाला मध्यम भाजलेली आवडते, म्हणजे जास्त खरपूस नाही, तशा आपल्या आवडीप्रमाणे या वड्या यामध्ये चांगल्या भाजून घ्यायच्या, म्हणजे शॅलो फ्राय करून घ्यायच्या. आता दोन्ही साईडनी या वड्या खूप छान भाजलेल्या आहेत. आता आपण या वड्या एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि आपण जे तेल टाकलेलं होतं ते अगदी बरोबर आहे. तर इथे आपल्या वड्या पाहू शकताय, कोथिंबीरीच्या या वड्या किती मस्त तयार झालेल्या आहेत आणि खूपच छान टेस्टी लागतात. पोह्यामुळे त्याची चव अजूनच वाढते आणि मस्त कुरकुरीत तयार होतात. तर हे पहा, अगदी सर्व वड्या इथे छान अशा तयार झालेल्या आहेत. आपण इथे तांदळाचं पीठ, कॉर्नफ्लॉवर किंवा मैदा असं काहीही वापरलेलं नाहीत. पोहे टाकून आपण या मस्त कुरकुरीत वड्या बनवलेल्या आहेत. यापूर्वी मी रवा टाकून बनवलेल्या होत्या, खूप छान तयार झालेल्या होत्या. तोही व्हिडिओ तुम्ही पाहू शकताय. आणि खूप तेलकटसुद्धा होत नाहीत. आपण या कमी तेलामध्ये तळलेले आहेत तरीसुद्धा किती मस्त कुरकुरीत झालेले आहेत. आणि हे पहा किती पोकळ झालेले आहेत, पाहूनच तुम्हाला कळत असेल की या वड्या किती छान तयार होतात. तर हे पहा, आता तुम्ही याचा आवाज ऐका. ऐकलात ना, आवाजावरूनच कळत असेल की किती मस्त कुरकुरीत झालेले आहेत. आता एक वडी आपण इथे तोडून पाहूया. तर हे पहा, आतून सुद्धा किती मस्त पोकळ झालेली आहे आणि अगदी विकतच्या सारखी ही kothimbir vadi तयार झालेली आहे. तुम्ही एकदा नक्की करून पहा. आता आपण याची टेस्ट करून पाहूया. तर वाव, खरंच अगदी मस्त कुरकुरीत आणि एकदम छान खुसखुशीत अशा झालेल्या आहेत. खरंच तुम्ही करून पाहाल ना, मग तुम्हाला याची टेस्ट कळेल. आणि खरंच इतक्या छान लागतात या वड्या, अगदी घरातील सर्वांना नक्कीच आवडतील, इतक्या मस्त लागतात. हवं तर या वड्या आपण अशाच खाऊ शकतो किंवा चपाती भाकरी बरोबर सुद्धा खाऊ शकतो. तर उरलेली वडी सुद्धा खाऊन टाकते, कारण खरंच तितक्या टेस्टी झालेल्या आहेत. तर तुम्ही एकदा नक्की करून पहा. कमी वेळेत बनतात, कमी साहित्यात बनतात, घरच्या साहित्यात बनतात.
पोहे आपल्या घरी उपलब्ध असतातच, तर एकदा नक्की करून पहा आणि मला कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या माणसांसोबत नक्कीच शेअर करा. आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.